नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं प्रवीण गावडे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चिंचवणे या ठिकाणी जाणार आहे एक मूळव्याधाचं औषध सापडण्यासाठी. तर मित्रांनो, आपल्याला एक मित्र येणार आहे जोडी गाडी घेऊन. आता आपण चाललेलो आहे त्याच्याकडं पायी पायी. तो मला म्हणे आपण दोघं जाऊ. त्याला विचारलं मी सहज, म्हणलं येतो का मला जोडी, म्हणलं असं असं काम आहे. तर आपण जाणार आहे चिंचवणे या ठिकाणी मूळव्याधाचं औषध खोदण्यासाठी. तर मला माहिती आहे मित्रांनो, मूळव्याधावर <coughs> ते भरपूर असं उपयुक्त आहे. त्याचं नाव आहे मित्रांनो कडूकांत. तो खायला खूप कडू असतो, पण गुण आहे ना, गुण गुण म्हणजे गुणच येतो त्याने. त्याच्यामुळे ना मला वाटलं, म्हणलं त्याच्यावर एखादा व्हिडिओ बनवावा. तर मग आपण चाललो आहे आता त्याच्याकडं हळूहळू हळूहळू जाऊ. मग आता त्याचं आवरलं की नाही पाहावं लागन. मग आता आम्ही दोघंजण जाणार आहे. जायचं आहे आम्हाला अकोल्यावरून राजूरच्या थोडंसं मागच आहे, तिथं एक पेट्रोल पंप आहे, तिथून वरती जातात चिंचवण्याला. आणि तिकडे गेल्यानंतर तिथं एक खिंड आहे, त्या खिंडीच्या पुढं थोडंसं एक छोटंसं मंदिर आहे, तिथं आम्ही जाणार आहे मित्रांनो. आणि तिथं गेल्यानंतर आहे ना मी आपल्याला सगळी काही माहिती सांगणार आहे. त्याच्यामुळे ना हा माझा पहिलाच ब्लॉग आहे मित्रांनो, तर तुम्ही शेवटपर्यंत पहा, कसं काय वाटतो आपल्याला, आपली कमेंट नक्की कळवा. आणि मित्रांनो, आपल्याला कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपला व्हिडिओ कसं काय वाटला ते पण मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर आता आपण आहे ना, आता आपला मित्र गाडी घेऊन येणार आहे, त्याच्या घराच्या जवळजवळ आलेलं आहे. आणि तिथं गेल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला सगळं काय प्रॅक्टिकल, कसं वापरायचं, कसं खायचं, कशामध्ये खायचं, सगळं काय दाखवणार आहे. चला मग आता आपण त्याच्या घराजवळ आलेलो आहे. आता आम्ही निघणार आहे मित्रांनो, तो पण जवळ आलेला आहे गाडी घेऊन. <coughs> मी आपल्याला आहे ना मूळव्याधावर चालणार आहे अशी मग अशी म्हटल्याप्रमाणे ना अशी वनस्पती तुम्हाला दाखवणार आहे. आणि वनस्पती शक्यतो भागामध्ये आढळते. सेम चाळीसारखी असते मित्रांनो, पण त्याला नाही असे फुलं असतात. हे फुलं आहे ना, हे बघा, या फुलं असे बघून घ्या. आणि त्याचे पान आहे ना असे पिंपळा टाईप असतात, पिंपळासारखे, पिंपळासारखे. हे बघा, हे असे हे कवळे पान, हे याचा वेल बी चाळीसारखाच असतो मित्रांनो. हे बघा, चाळीसारखा. याला ना एक बटाट्यासारखा हे पाय असा छोटासा, मोठाले कंद असतात. हा छोटा आहे, हा या वर्षीचा कंद आहे मित्रांनो, पण मग जुने जर कंद असले ना असे मोठाले असतात बटाट्यासारखे. हे बघा, हे असे त्याचे पानं असतात.
अशा मित्रांनो अनेक वनस्पती राहतात, त्यांचे पानं बी असेच राहतात, पण मग हे पानं कसे थोडेसे चोपडे, हे पहा थोडेसे वेगळ्या कलरचे. हे बघा, हे असं त्याचं याला ह्या असे फुलं येतात. हे बघा, हे फुलं, हे असे फुलं येतात त्याला. ह्या <coughs> मूळव्याधावर अतिशय अशी गुणकारी वनस्पती आहे. ते कंद आपण खोदण्यासाठी आलेलो आहे. पण मित्रांनो हे <coughs> जे औषध आहे ते फक्त पावसाळ्यातच आपल्याला पाहायला भेटतात. इथं बडधाई बी आहे, या बडद्याला बी तसाच कंद असतो. हा बडधा आहे मित्रांनो, याची पण भाजी करतात. त्याच्यावरील पण व्हिडिओ आपण या वेळेस बनवू. हे पहा इथं आता ही मूळव्याधावर चालणारी वनस्पती आहे, तर ती आपण आहे ना, हे पहा या लिंबावर चढलेली बघा, त्याची कशा मुळ्या वगैरे. हे पहा हे इथं <coughs> त्याचा कंद आहे मित्रांनो. हे पहा आपण खोदणार आहे आणि ते कसं वापरायचं काय करायचं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी. त्याच्यामुळे ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आपण सध्या खोदण्यासाठी काय आणलेलं नाही मित्रांनो. हे बघा, याला आता भरपूर मोठी <coughs> वेल होती, पण याला सध्या या पहा मित्रांनो या वर्षीचा एवढासा असा छोटासा कंद आलाय. पण मग त्याला गेल्या वर्षीचा बी कंद आहे, तो आपण खोदून पाहणार आहे कसं काय आहे बा, खायला आहे का जोग आहे का नाही. हे पहा मित्रांनो, त्याचे असे <coughs> या वनस्पतीचे ना असे मोठमोठाले कंद असतात, पण मित्रांनो ते खोदले गेले नाही, काय झालं नाही. तर मग हे पहा ते <coughs> या असे कंद आहे ना ते खराब होऊन जातात मित्रांनो, त्याचा काहीच उपयोग नाही. हा गेल्या वर्षीचा कंद आहे, मागच्या वर्षीचा. आणि असे मित्रांनो हे जे कंद आहे ना, हे औषध आहे ना अतिशय दुर्मिळ आहे आणि ते आपल्याला माहीत नाही ते कोणत्या रोगावर चालतात काय करतात, पण हे औषध आहे ना मला माहिती आहे मित्रांनो. त्याच्यामुळं हे मी आपल्याला आहे ना व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता ही वेल मित्रांनो बरीच मोठी, पण मग त्याला हे पाय एवढा एवढासा असा कंद आलेला आहे. हे औषध अजून काही आपल्याला खोदून काढायजोग झाले नाही, पण मग तरी पण मी बाकीच्या वेली बघतो. बघू बरं आपल्याला भेटला अजून एखादा मोठा कंद तर. आता सध्या आपल्याला एवढा मिळालेला आहे, तर मी बघतो अजून आपल्याला भेटला एखादा कंद तर. मित्रांनो आता इथे ना साबर आहे, या साबरीमध्ये आता इथं तर बरेच वेली आहे, पण आपण पाहणार आहे याचं खोड नेमकं कुठे आहे.
खोड मित्रांनो शोधायचं अवघडच असतं. हे बघा इथं आहे ना, इकडं खोड आहे, खोड दाखव इकडे घे. हे बघा मित्रांनो, त्याचे हे खोड असे असतात. हे खोड मित्रांनो, हे बघा, हे वनस्पतीचं जे खोड आहे ना, ते औषधं खूप खोलही बी असतात, कधी कधी उतळही बी असतात. हे पहा, मी हा दुसरा कंद काढला. आणि मित्रांनो, हे खायला आहे ना खूप कडू असतात, खूप कडू. पण मग <coughs> याने ना मूळव्याध चांगल्या प्रकारे त्या मूळव्याधावर फरक पडतो. हे पहा, त्याला हे असे मुळे असतात त्याला. हे बघा, आपल्याला हा एक कंद भेटला, धर ठेवू. बा मित्रांनो, आपण आता जो कंद आहे हा पहा, या अशा त्याच्यामुळे असतात. तो कंद मी ठेवायला दिलेला आहे. बघूया आता आपण दुसरी पण वेल त्याच्या शेजारीची, ती पण खोदून पाहू. या बा मित्रांनो, आपल्याला दुसरा पण एक भला मोठा कंद सापडला. हे पहा, दिलेले हे पहा असे. आणि त्याच्यामुळे ना हा बघा मित्रांनो, इथं आता बरेच वेली आपल्या इथं बरेच औषधं भेटणार आहे. धर हा एक ठेव. हे बघा मित्रांनो, परत त्याच्या शेजारी इथं एक वेल आहे आपल्याला. तिथे बी असं बरंचसं मोठं कंदमुळ भेटल. तेव्हा मित्रांनो, इथं एक वेल आहे. कोणी कस्टमर वगैरे आलं तर त्याला द्यायला होतं मित्रांनो. आता कोणी विचारित, आता सर्वांना माहिती आहे, मी मूळव्याधावरील औषधं देतो. त्याच्यामुळं मग कोणी ना कोणी विचारित औषध आहे का, औषध आहे का. त्यामुळं मग मित्रांनो, हे पहा, हे गेल्या वर्षीचं आहे. हे पहा, असे त्याचे कंद आहे ना खराब होऊन जातं. हे बघा, हे असे कंद आहे, त्याच्यामुळे ना ते दरवर्षीला काढावं लागतं. आपण जर एखाद्या वर्षी काढलं नाही मित्रांनो, त्याचे कंद <coughs> खराब होऊन जातात. आणि त्याला आहे ना, हे बघा, हे असे नवीन प्रत्येक वर्षी असे नवीन कंद तयार होतात. हे पहा, हे वेलीला आलेलं, हे बघा, ही त्याची वेल आहे. मग असं असतं जमिनीत त्याच्या ह्या अशा मुळ्या, त्याला अशा लहान लहान मुळ्या असतात. हे बघा, ही अतिशय गुणकारी अशी वनस्पती मूळव्याधावर. त्यामुळे ना मला वाटलं होतं, म्हणलं याच्यावर एखादा व्हिडिओ बनवावा आणि आपल्याला दाखवावा आपल्या मित्रांना. तर हा एक घे. हे बघा मित्रांनो, याचा वापर कसा करायचा, काय करायचा ते आपण दाखवणार. हे बघा, इथं एक मुळी आहे.
ती बी हे मित्रांनो, याची मुळी नाही या औषधाची, दुसरंच काय तरी निघालं. तर आपण आहे मित्रांनो, इथं आपल्या 2-3 कंद सापडले चांगल्या प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी. हे कंद नको टाकू, संघ घे ना. हा बाड द्याचा कंद आहे मित्रांनो, हा कंद नाही त्याचा. हे बघा, आपण आता दुसरा कंद खोदणार आहे मित्रांनो. हे बघा, ह्या त्याच वेली आहे मी दाखवल्याप्रमाणे. हे बघा, ज्यांना मूळव्याधाचा त्रास असेल ना त्यांनी हे कंद खायचे, त्याचा काही <coughs> साईड इफेक्ट वगैरे काय नाही. हे एक मित्र आहे ना, मी औषधं घ्यायला ठेवलेला आहे आणि सेपरेट खोदायला आहे मित्रांनो, आणि तुम्हाला माहिती सांगायला. हे बघा, आता इथं बी याच्या बऱ्याच वेली, पण आता त्या वेली कुठून आल्या काय झाल्या ते शोधायला लागते ना आपल्याला, नाही का. इकडे खाली मित्रांनो, आता आपण आहे ना, आता इथं आपल्याला इथंच बरीच औषधं सापडली, त्याच्यामुळे ना आता कुठं जायची गरज नाही मित्रांनो. हे औषध आहे ना सगळ्यांना माहीत व्हावा, सगळ्यांच्या उपयोगी यावा म्हणून हा आपण व्हिडिओ बनवते मित्रांनो. आपण चिंचवणी या ठिकाणी आलेलो आहे मित्रांनो. चिंचवणी या ठिकाणी तरी एक देवाचं मंदिर आहे, कोणत्या देवाचे काय माहिती, पण मग आता हे औषध आपल्याला व्यवस्थित ओळखू याच्यात, आपल्याला त्याचा उपयोग माहिती म्हणून मी पटकन ओळखली. आता हे औषध मित्रांनो काय कुठं पाहायला जायला नाही काय नाही, ते आपल्या जवळच असतात. पण मग एवढंच आहे का आपल्याला माहीत नसतं. इथं बघा, इथं एक वेल आहे, ती बी मी आपल्याला खोदून दाखवणार. इथं आहे का ते पाहणार आहे मित्रांनो. बघा, इथं बी बरंच मोठा असा कंद दिसतोय. बघा, हा कंद हा चांगल्या जागेत होता. हे मित्रांनो, त्याला आहे ना हा गेल्या वर्षीचा बी एक कंद आहे. हे बघा, तो <coughs> आता मी दाखवतो तुम्हाला, 2 कंद निघाले त्याच्याबरोबर नाही का. तो बी हे पहा, हा खराब झालेला कंद आहे मित्रांनो. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा मित्रांनो, हा कंद आहे ना पूर्णपणे खराब होऊन गेलेला आहे. अरे असे खराबही बी चालतात, जे रुग्ण आहे ते बी हे असे खराबही बी नेतात. हे पहा, हा गेल्या वर्षीचा आहे आणि हे बघा हा या वर्षीचा कंद आहे. हे मित्रांनो, हे जर दिवाळीच्या वेळेस जोपर्यंत वेली चांगले आहे तोपर्यंत ज्याला माहिती आहे मित्रांनो तेच असे औषधं ज्याला माहिती आहे तोच काढतो, जिथं आहे तिथं जागा माहीत लागते मित्रांनो. पण मग एकदा जर वेली <coughs> खराब झाले ना तर हे औषधं आपल्याला काढता येते नाही. हे अतिशय गुणकारी हे पण घे. पहा मित्रांनो, आता आपण दुसरी वेल पाहणार आहे त्याच्या शेजारीची. आता शेजारीची हे बघा मित्रांनो, इथे बी एक वेल आहे. मला बी मूळव्याधाचा त्रास आहे मित्रांनो. मी ना काय करतो, पटकन आपल्याला मूळव्याध झालं का हे जातो खोदायला आणि मग पटकन हे औषध खायचं. हा मित्रांनो, हे दुसरं बी भेटलं आपल्याला. हे पाहिजे ना, हे बघा, हे मला दुसरं बी भेटलं. हे पाहिजे गेल्या वर्षीचं. हे असे कंद होऊन जातात मित्रांनो खराब. हे पहा त्याला आहे ना, हे दुसरं आलं या वर्षीचं. हे बघा, हे बी तसंच आहे. आता हे कंद दिवाळीपर्यंत चांगले मोठाले होतात मित्रांनो. हे पहा, हा एक घे तर. बघा मित्रांनो, आपल्याला आहे ना इथं बरेचसे असे कंद सापडलेले. आणि आपल्याकडं कुठं रानं वगैरे जर भेटले तर बघा आता मी त्याचा पाला कसा असतो, फुलं कसे असतात, त्याला कसे फुलं येतात ते बी दाखवलेले. पण मित्रांनो असे ना कंद जर दिसले तरच पहा. हे पाय असे हे बरेच मोठे कंद झालेले होते पण ते खराब झाले. बघा हे असे, हे गेल्या वर्षीचे हे खराब होऊन जातात मित्रांनो, पण ते दुसऱ्या वर्षी ना परत उगवतात आणि चांगले कंद त्याचे तयार होतात मित्रांनो. आता आपण आहे ना, मी आपल्याला आहे ना परत एखादा कंद आहे ना सापडून दाखवितो. आता मी इथं बरीचशी अडचण आहे मित्रांनो. आता आहे ना आपण या इकडं जाणार आहे. बघ इकडं कुठं भेटलं. इकडे हे बघा मित्रांनो, आपण आहे ना आता एक दोन औषधं सापडली. आता तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे बघा इकडे, या इकडे ना भरपूर वेली अशा, पण इथं बघा इथं जायला जागा नाही, पण मग आपल्याला आहे ना दाखवण्यासाठी ना भरपूर असे कंद आहेत, 5-6 गवस सापडलेत आपल्याला. हे बघा त्याचे, हे त्याचे पान आहे मित्रांनो, व्यवस्थित पाहून घ्या. आपल्याला जर ओळखू आलं फारच उपयोगी आहे मित्रांनो. हे बघा हे असे, हे बघा हे हे त्याचे काय फुलं, हे बघा मी तुम्हाला दाखवतो. हे फुलं आहे मित्रांनो, हे बघा हे चायप्रमाणे. हे पण आता आपण काय म्हणतो, हे औषध आहे ना आपल्याला ओळखू नाही ना मित्रांनो. हे बघा ओळखू नाही ना, पण मग फुलांवर ना आपण नक्कीच ओळखू. त्याचे पान आहे ना चाईप्रमाणे असतात, चाईची भाजी आपण चाईसारखं. हे बघा हे पाणी पिंपळाप्रमाणे असतं. आणि पुढचा जो कोवळा जो पाला आहे ना, हे बघा एकदम मस्त आहे कावळा पाला. हे बघा हे असे त्याचे पानं असतात, पानं. आपलं माझा हा पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे ना मला काय अजून व्हिडिओ दाखवायची प्रॅक्टिस नाही मित्रांनो, पण मग आपल्याला <coughs> एक प्रकारे चांगला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. हे बघा हे असं इथं आहे ना मित्रांनो, आता इथं बरंचसं असं गचपण आहे, आपल्याला काही तिथं काही जाता येत नाही, पण मग तरी बी मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो, आता आपले हे कंद जे आहे ना ते काढून झालेले. आता मला बी मूळव्याध आहे आणि मी तुम्हाला खाऊन दाखवतो. हे कंद आहे ना मित्रांनो, हे बघा या अशा <coughs> हे मुळ्या जे आहे त्याच्या या अशा त्याला मुळ्या असतात बघा. असा तो कंद राहतो पाहायला, बघून घ्या. हे पहा असं चपटा मागून, म्हणजे प्रत्येकच कंदा चपटा असेल असं, तिथं काय असेल दगड वगैरे, त्याच्यामुळे हा कंद आहे ना चपटा आहे. ते कसे असतात ते बटाट्यासारखे, ते काही चपटेच असतात असे नाही. हे बघा त्याला अशा मुळ्या राहतात. आणि हे आता आहे ना हे मुळव्याध अतिशय गुणकारी, याचा काही साईड इफेक्ट वगैरे काय नाही मित्रांनो. हे आपल्या मेडिकलमध्ये औषधं भेटतात ते त्याच्यावाने. हे बघा मी आता आपल्याला आहे ना खाऊन दाखवतो. हे कडू असतं मित्रांनो, आपल्याला जर नाही रगडलं खायला एखाद्यामध्ये दिलं आपल्याला या असं औषध, आपल्याला जर नाही रागाडलं मित्रांनो, याच्या काही साले बिले कुठं काही खाल्यानं काही होत नाही. याचे काही साईड इफेक्ट वगैरे काय नाही. हे फक्त कडू असतं मित्रांनो, लिंबासारखं कडू. पण मग हे ना ज्यांना कोणाला मूळव्याध असेल त्याने अत्यंत त्यांनी ना शक्यतो हे प्रयोग करून बघा. आणि ही वनस्पती ना शक्यतो आहे ना पावसाळ्यातच आपल्याला आहे ना भेटते मित्रांनो. ही उन्हाळा एकदा आला तर ते मला पण शक्यतो ओळखायला येत नाही, पण मग पावसाळ्यामध्ये असे पानं वगैरे आले, त्याला फुलं बिलं आले तर ते लगेच ओळखू येतं नाही का. आता हे मी सोलून घेतलेलं आहे त्याचं बटाट्याप्रमाणे पहा, कंदमुळाप्रमाणे, रान कंदमुळाप्रमाणे. हे पहा, मी आता खाऊन दाखवतो आपल्याला. हे कडू असतं मित्रांनो, जे काही एवढं कडू नाही राहत. आता हे पित्तावर बी मित्रांनो आहे ना भरपूर गुणकारी, पण मग मुळव्याध नाही ना चांगलं होतं, गुण आहे त्याचा. त्याच्यामुळे मला वाटलं होतं, म्हणलं मूळव्याधाचाही बी औषधाचा एखादा व्हिडिओ बनवा. आणि आता ते दिवस आहे औषधं खोदायचे मित्रांनो. हे पहा, हे मी कचा कचा खाऊन टाकलं. याचं काय होत नाही मित्रांनो, कमी जास्त खा, काही करा, ज्याला बा कडू असं कडू चव रगडत नाही त्यांना आपलं साखर मिठा गुळा मिठा काहीतरी ते खायचं. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, या मी पटापटा पटापटा खाऊन दाखवलं आपल्याला. हे काय होत नाही, मी तर सगळा कंद खाऊन घेतला. हे कडू असतं मित्रांनो, पण मग मला पित्ताचा त्रास असल्यामुळे मी पटापटा पटापटा खाऊन टाकला.
तर कसं काय वाटलं मित्रांनो आपला व्हिडिओ? पहिलाच ब्लॉग आहे माझा. आपल्याला कसं काय वाटलं व्हिडिओ, काही सादरीकरण वगैरे आवडलं की नाही नक्कीच कमेंटमध्ये करून सांगा, कमेंट करा. आणि चॅनलवर माझ्या प्रवीण गावडे या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.